श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत 2026 हे नूतन वर्ष वृषभ राशीच्या जातकांना कसं असणार आहे. तुमची रास वृषभ आहे, राशी कुंडलीनुसार माहिती घेतोय, त्यामुळे जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला तुमच्या उपासनेमध्ये, दिलेल्या उपासनेमध्ये थोडंसं परिवर्तन होऊ शकतं. त्यामुळे विशेष तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पाहायची असेल, त्यावरनं काही मार्गदर्शन हवं असेल, निश्चित तुम्ही मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही 2026 हे नूतन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपचं माध्यम निवडायचं आहे. कोणीही कृपया फोन करू नका. काही कारणास्तव फोन लागत नाही किंवा फोन एंगेज लागतो असे काहीशा तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. म्हणून निश्चित तुम्ही तुमची जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती संपूर्ण व्हॉट्सअपला टाकायची आहे आणि त्या माध्यमातून अपॉइंटमेंट घेऊन तुमच्या प्रश्नांचं किंवा शंकांचं निरसन करून घ्यायचं आहे. चला तर मग आता माहितीला सुरुवात करूयात. तुमची वृषभ रास आहे. राशीप्रमाणे तुमचा स्वभाव हा स्वच्छंदी आणि हौशी असतो. त्यामुळे या नूतन वर्षामध्ये तुम्हाला त्या दृष्टीने काय फळ मिळणार आहे प्रथम समजून घेऊ. शुक्रदेवांचं गोचर हे 5 जून ते 7 जुलैपर्यंत तुम्हाला विशेष फळ देणार असणार आहे. या दरम्यान तुम्ही नवीन गोष्टी हाती घेऊ शकता, नवीन कार्य हाती घेऊ शकता. त्या माध्यमातून तुम्हाला आनंद मिळू शकतो किंवा तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये एक विशेष चमक या दरम्यान दिसू शकते. कामामधला उत्साह वाढू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही योग्य पद्धतीने चांगलं काम केल्यामुळे लाभाच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. म्हणजेच नूतन वर्षातील हे ठराविक 2 महिने तुमच्यासाठी किती विशेष आहेत आपण आता समजून घेतलं. शिक्षणाच्या दृष्टीने 2026 हे वर्ष काय म्हणतं? पंचम स्थानामध्ये कन्या रास आहे. शनिदेव मीन राशीतनं गोचर करतायत 11व्या घरातनं. शनिदेवांची सप्तम दृष्टी ही येत आहे पत्रिकेतील पंचम भावावर. त्यामुळे तुम्हाला कला क्षेत्रातलं शिक्षण घेताय, इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेताय किंवा मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तो तुम्हाला उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला शनी महाराज विविध संधी आणि किरकोळ प्रमाणात अडचणी सुद्धा निर्माण करून देऊ शकतात. परंतु या अडचणींवरती तुम्ही मात करू शकणार आहात एप्रिल ते डिसेंबर पर्यंत. कारण शनी महाराजांचं काही अंशी मार्गी अवस्थेतील, वक्री अवस्थेतील गोचर तुम्हाला निश्चित चांगली संधी उपलब्ध करून देईल आणि या दरम्यान तुम्ही हाती घेतलेलं शिक्षण किंवा त्यासाठी केलेली सुरुवात ही तुम्हाला विशेष फलदायी ठरू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्हाला या 2026 वर्षामध्ये करू शकता. त्या माध्यमातून शनिदेवांची कृपा तुम्हाला पाहता येऊ शकेल. राहुदेवांच्या कृपेने तुम्ही त्यामध्ये सातत्य ठेवू शकता. केतुदेवांच्या कृपेने तुम्ही त्या अभ्यासामध्ये निपुण होऊ शकता. म्हणजे हेही चांगलं फळ तुम्हाला शनी महाराज निश्चित देऊ शकतात. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने मात्र हा संपूर्ण वर्षभराचा जो कालावधी आहे यामध्ये संमिश्र स्थिती दर्शवते. काही अंशी मतभेद, कलह होऊ शकतात, पण मोठ्या प्रमाणातील कुयोग निश्चित नसणार आहेत. याबरोबरच जोडीदाराचं सुख किंवा विवाह या दृष्टीने विचार केला तर 2026 वर्ष कसं असणार आहे?
गुरुदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं होण्यास सुरुवात होईल 2 जून नंतर. त्यामुळे 2 जून नंतर तुम्ही तुमच्या नात्याला नक्कीच न्याय देऊ शकणार आहात, वेळ देऊ शकणार आहात. तोपर्यंत मात्र किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता संभवते. कुटुंब स्थानातनं गुरुदेवांचं गोचर असणार आहे, त्यामुळे कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढणं आणि त्या माध्यमातून स्वतःला थोडासा मानसिक त्रास किंवा चिडचिड जाणवणं किंवा खूप कार्य करताय किंवा खूप कार्य करतोय असा काहीसा अभिमान होणं, असे काहीसे योग येऊ शकतात. त्यामुळे कुटुंब प्रमुख तुम्ही आहात, गृहस्वामी म्हणून तुम्ही आहात, तर नक्कीच या काही गोष्टींचा परिणाम तुमच्या पूर्ण कुटुंबावर होणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला संपूर्ण वर्षभर घ्यावी लागणार आहे. त्यातल्या त्यात 5 जून पर्यंत विशेष काळजी घ्यायची आहे, कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही या गोष्टीची. गुरुदेव धनस्थानात असले की तुम्हाला वाणीवरचं प्रभुत्व वाढवतात, तसेच नेतृत्व गुण सुद्धा वाढवतात. त्यामुळे जून पर्यंतचा कालावधी हा विशेष असणार आहे, जो मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करतो किंवा काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये काम करतो. संभाषण कौशल्य वाढवण्याचं काम गुरुदेवांच्या कृपेने होईल. तदनंतर गुरुदेव हे तृतीय भावातनं गोचर करतील, त्यामुळे प्रवासाचे योग आणतील, भावंडांचं सौख्य आणतील आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या कामाच्या बाबतीमध्ये गुणगौरव प्राप्त करून देतील. गुरुदेवांची कृपा 2026 या नूतन वर्षामध्ये तुम्हाला वारंवार पाहायला मिळणार आहे. याचबरोबर गुरुदेवांच्या कृपेने नवीन नोकरीची संधी उपलब्ध होईल का असा प्रश्न असेल तर सांगू इच्छिते, या संपूर्ण वर्षभरामधील काही ठराविक काळ असा असणार आहे की ज्यामध्ये तुम्ही विशेष प्रयत्न करायचे आहेत. त्यातील प्रमुख काळ जो असेल तो असणार आहे, प्रमुख काळ असणार आहे 18 जानेवारी ते 24 फेब्रुवारी या दरम्यान सुद्धा तुम्ही जास्त प्रयत्न करू शकता. दुसरा कालावधी एक असणार आहे जो तुम्हाला नोकरी प्राप्त करून देतो, तो म्हणजे 2 जून ते 31 ऑक्टोबर या दरम्यान सुद्धा तुम्हाला नवीन नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. म्हणजेच ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी आपण कालावधी समजून घेतला की तुम्हाला याच दरम्यान 5 जून नंतरच विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. विशेष विवाह कार्यासाठी प्रयत्न करायचे. तसेच विशेष तुम्हाला नोकरीसाठी सुद्धा प्रयत्न 5 जून नंतर करायचे आहेत. जर परिवर्तन करायचं असेल तर तुम्हाला आहे त्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळणं, पगारवाढ होणं किंवा पदवाढ होणं या सगळ्या चांगल्या गोष्टी घडू शकतात 5 जून ते 31 ऑक्टोबर पर्यंत. याचबरोबर 31 एप्रिल ते 10 मे या कालावधीमध्ये थोडंसं रागावरचं नियंत्रण सुटू शकतं आणि त्यामुळे तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये चढ उतार किंवा वादवाद, संघर्ष या गोष्टी संभवू शकतात. विशेष काळजी तुम्ही त्या दरम्यान घ्यायची आहे. मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासोबत वाद कुठलाही होणार नाही, कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही किंवा संवादातनं वादाकडे तो विषय जाणार नाही. या दोन गोष्टींची प्रमुख काळजी घेणं आवश्यक ठरेल.
याचबरोबर या संपूर्ण नूतन वर्षामध्ये लाभाची संधी वारंवार येऊ शकते, चांगल्या प्रमाणात लाभ घडू शकतात, मोठ्या गुंतवणुकीची संधी मिळू शकते आणि त्याचाही कालावधी साधारणतः 31 मे नंतरच दिसून येत आहे. त्यामुळे विशेष तुम्हाला चांगली संधी उपलब्ध होऊ शकते, चांगलं कार्य तुमच्याकडनं घडू शकतं. मग तुम्ही उपासना करणं आवश्यक आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये काही अडचणी आहेत, काही ग्रहांची स्थिती उत्तम नाहीये, त्या माध्यमातून तुम्हाला हे राशीफळ सांगितलेलं काही अंशी जुळतंय, काही अंशी जुळत नाहीये, अशा ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांना मी सांगू इच्छिते तुमचं वैयक्तिक जन्मपत्रिकेचं विश्लेषण करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्यातनं योग्य मार्गदर्शन करता येऊ शकेल उपासनेबाबत. आणि त्या उपासना तुम्ही सातत्याने केल्या तर निश्चित तुमच्या कार्याला गती मिळते, योग्य पद्धतीने तुमच्या हातून चांगली कामे घडतात आणि त्या माध्यमातून तुम्ही यशाकडे एक पाऊल टाकता. म्हणजेच उपासना किती महत्त्वाच्या तुम्हाला समजून आल्या असतील. या संपूर्ण वर्षभर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहील. कारण या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुम्हाला विशेष आरोग्याच्या तक्रारी दिसत नाहीत, त्यामुळे आरोग्याविषयी आपण जास्त मोठ्या प्रमाणात खुलासा केला नाही. त्यामुळे आरोग्य चांगलं राहावं, शिक्षणामध्ये यश यावं आणि उद्योग व्यवसाय नोकरी यामध्ये एक चांगलं यश आणि प्रगतीकडे तुम्हाला घेऊन जाणारी स्थिती निर्माण व्हावी, यासाठी संपूर्ण वर्षभर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण आणि त्याचबरोबर गणपतीची उपासना करायची आहे, जेणेकरून तुमच्या प्रत्येक कार्याची सुरुवात ही मंगलमय आणि यशदायी होऊ शकेल. आज आपण समजून घेतलं 2026 हे नूतन वर्ष वृषभ राशीच्या जातकांना कसं असणार आहे. अगदी तारखेप्रमाणे तुम्हाला कोणत्या तारखा अतिशय विशेष संधीच्या असणार आहेत हेही समजून घेतलं. ज्यांना परदेशात जायचंय, परराज्यात जाऊन स्वतःच्या कार्याचा ठसा उमटवायचा आहे, अशा वर्गाला सांगू इच्छिते, MNC कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय किंवा परदेशात तुम्ही तुमचा व्यवसाय घेऊन जाऊ इच्छिता तर तुमच्यासाठी सुद्धा 31 एप्रिल ते 10 मे पर्यंतचा कालावधी विशेष असणार आहे. त्या दरम्यान तुम्ही प्रयत्नांची जोड किंवा कामाची गती वाढवायची आहे. तदनंतर तुम्हाला विशेष चांगली संधी मिळू शकते डिसेंबर पर्यंत. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.